मैं तो टूट के बिखर गई.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
जागतिक नृत्य दिनानिमित्त नृत्य कला मंदिर व नृत्य तेज अकादमी आयोजित जागर स्त्री शक्तीचा या महिलांच्या जागतिक नृत्य दिन सोहळा कार्यक्रमाचे आयोजन पुण्यातील आकुर्डी येथील गदिमा छोटे सभागृह येथे करण्यात आले होते. नृत्यकला मंदिरचे सध्याचे हे 30वे वर्ष असून नृत्यकला मंदिरच्या संचालिका तेजश्री अडिगे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. जागतिक नृत्य दिनाचे औचित्य साधून सादर झालेल्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून दिग्गज व्यक्तींची उपस्थिती लाभली. यावेळी नाशिक इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचे अध्यक्ष मुकेश कणेरी, लेखक, दिग्दर्शक, अभिनेते चेतन चावडा, निगडी प्राधिकरणाच्या नगरसेविका शर्मिला बाबर तसेच नृत्यकला मंदिरचे विश्वस्त रत्नम यांची उपस्थिती लाभली. नृत्यकला मंदिरतर्फे कलाकारांसाठी पुरस्कार सोहळा झाला. यामध्ये उत्कृष्ट बालकलाकार विघ्नेश साळुंखे, उत्कृष्ट युवा कलाकार आशुतोष संकाय पाटील, उत्कृष्ट नृत्य रचनाकार सुप्रिया धाईंजे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. तसेच दोन विशेष पुरस्कारांनी कॅन्सरवर मात केलेल्या लेखिका आशा नेगी व ग्रूमर जुई प्रकाश यांना सन्मानित करण्यात आले. सर्व उत्कृष्ट शिबिरार्थींना या पाहुण्यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. जागर स्त्री शक्तीचा अशी या कार्यक्रमाची संकल्पना नृत्यगुरू व नृत्यकला मंदिरच्या संचालिका आणि संस्थापिका तेजश्री अडिगे यांच्या कल्पनेतून साकारली गेली. 16 ते 28 एप्रिल 2025 दरम्यान नृत्य तेज अकादमीतर्फे लोकनृत्य, semi classical, Bollywood, fusion, contemporary अशा विविध नृत्य प्रकारच्या प्रशिक्षणाचे शिबिर घेण्यात आले होते. या शिबिरार्थी आणि नृत्यकला मंदिरच्या विद्यार्थिनी यांनी सर्व नृत्ये उत्तमरित्या सादर केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तेजश्री अडिगे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका जोशी यांनी केले आणि आभार प्रदर्शन नृत्यकला मंदिरचे उपसंचालक अविनाश अडिगे यांनी केले.
नमस्कार, मी तेजश्री अडिगे आणि आज जागतिक नृत्य दिनाच्या सर्वांना सर्वांना शुभेच्छा. मी खूप आनंदी आहे. आज माझी जी संस्था 1995मध्ये सुरू केली त्याचा येत्या म्हणजे उद्या 30 तारखेला 30वा वर्धापन दिन आहे आणि आज नृत्य दिना दिवशी आम्ही तो साजरा करतो. आणि माझ्या या सगळ्या विद्यार्थिनी आहेत, वीणा, संस्कृती, सुप्रिया, त्याचबरोबर अंशिता आणि वैष्णवी, या सगळ्या वेगवेगळ्या वयोगटातल्या माझ्या विद्यार्थिनी आहेत. अगदी 10वीपासून ते स्वतःचं पुढे जॉब करणाऱ्या अशा ह्या सगळ्या जणी आहेत आणि ह्या सगळ्या माझ्याशी जोडलेल्या आहेत. हेच माझं नृत्यकला मंदिरचं काय म्हणतात ना पाया आहे आणि ही फॅमिली आहे आणि ही फॅमिली अशीच ग्रो होत राहावी. आज मला आनंद आहे, एक माझी अजून एक विद्यार्थिनी प्रणोती आली, तिने स्वतःच्या मुलीला माझ्याकडे ॲडमिशन दिली. असे अनेक, म्हणजे मी आता आजी झाली आहे या क्षेत्रामध्ये असं वाटतं, कारण माझे विद्यार्थी या गेल्या 30 वर्षात पुढे जाऊन त्यांची लग्न कार्य करून परत ते माझ्या या दिशेने वळत आहेत आणि ते मला जोडले गेले, त्याचा मला खूप अभिमान आहे. आणि हेच कार्य नृत्यकला मंदिर कला प्रसाराचं करते. शास्त्रीय कला, लोककला आणि त्याचबरोबर इतरही जे फिल्मी नृत्य आहे ते आम्ही आजच्या या शिबिरात शिकवतो, पण मूळ आम्ही शास्त्रीय आणि लोककलाला प्राधान्य देतो. आणि ते ह्या सगळ्या मुली वर्सेटाईल आहेत. माझ्याकडनं शिकून गेलेले अनेक विद्यार्थी आज टीव्हीवर, टेलिव्हिजनवर झळकत आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. मयुरेश असेल, आपली गिरिजा प्रभू असेल, मृण्मयी गोंधळेकर असेल आणि इतर अनेक, म्हणजे मला नावं कमी पडतील अशा या सगळे विद्यार्थी जेव्हा माझ्या या संस्थेतनं काहीतरी आपली कला सादर करून पुढे जातात तर आणि ते पुढे काहीतरी बनतात, हेच कार्य आमच्या संस्थेतर्फे कायम घडो आणि असे कलाकार पिंपरी चिंचवडमधनं घडून पुढे जेव्हा जातात त्याचा मला जास्ती अभिमान आहे. कारण नेहमी पिंपरी चिंचवडला दुय्यम दर्जा दिला जातो, सांस्कृतिकमध्ये पुणे आघाडी आहे असं म्हटलं जातं, पण असं काही नाही आहे. गेल्या 30 वर्षात आमूलाग्र बदल मी बघितला आहे आणि हा खूप वेगवेगळ्या, जसा विघ्नेशला आता आम्ही पुरस्कार दिला, त्याचबरोबर सुप्रियाला संरचनेचा पुरस्कार दिला, अनेक कलाकार पुढे जात आहेत आणि मला असं वाटतं हे आमचं भाग्य आहे. आणि धन्यवाद तुम्ही सर्वांनी हा कार्यक्रम बघितलात.
काय काय नेमकं झालं होतं? शिबिर कुठले होतं? शिबिर काय झालं होतं?
हां, आम्ही जे गेली 15 दिवसाचं शिबिर घेतलं त्याच्यामध्ये भारतीय सेमी क्लासिकल, लोकनृत्य आणि त्याचबरोबर सिने आणि बॉलिवूड आणि कॉन्टेम्पररी. जीवेंद्र गुजराती यांचं नाव घ्यायचं राहून गेलं. जीवेंद्र सर आमच्या ह्याच्या अकॅडमीत येऊन बॉलिवूड आणि वेगवेगळे कला सादर करतात आणि मुलांना शिकवतात. बेली डान्सरसुद्धा आमच्याकडे येऊन शिकवते. आमच्याकडे खूप कोरिओग्राफर असोसिएटेड आहे. गेल्या वेळेला संदीप सोपारकर यांचे शिष्य येऊन शिकवून गेले. म्हणजे आमच्याबरोबर भारतातल्या अनेक मोठ्या अकॅडमी जोडल्या गेलेल्या आहेत आणि आम्ही इथे पिंपरी चिंचवडमध्ये त्याचं प्रशिक्षण देतो. धन्यवाद.
मी Mukesh Prabhavati Gangadhar Kaneri, founder NIFF international festival आणि अर्थात सन्माननीय मानाचा अत्यंत दादासाहेब फाळके जन्मभूमी पुरस्कार ऑर्गनायझर आणि प्रेसिडेंट. गेले 15 वर्ष आम्ही तो फेस्टिवल करत आहोत. तसंच मी आंतरराष्ट्रीय film mentor, career planner, counsellor आणि अनेक देशामध्ये काम करून ना आपली भारतीय परंपरा, भारतीय संस्कृती आणि त्याचे कलाकारांचे प्रोत्साहन देत त्यांचे काम करत आहोत. आजवर अनेक कलाकारांना आपण याच्यामध्ये प्रमोट केलेलं आहे. आज मी पुण्यात आलो आहोत, पिंपरी चिंचवडला, एक खूप सुंदर आणि छान ॲनिव्हर्सरी कार्यक्रमासाठी. माझी जवळची मैत्रीण, माझी फ्रेंड आणि अर्थात एक आंतरराष्ट्रीय कलाकार तेजश्री आडिगे, तिला मी प्रेमाने तेजू म्हणतो. ती गेले 30 वर्ष ती अकॅडमीला झाले आहेत आणि 30 वर्षात अकॅडमी वाढली, पण ती आहे तशीच आहे अजून, तेवढीच छान, एनर्जेटिक आणि अजूनही त्याच मोटिव्हनी काम करते, त्या एनर्जीने काम करते. आजचा कार्यक्रम मी बघितला, मी थक्क झालो की 30 वर्षाच्या परिवर्तनानंतरसुद्धा आज एवढे सुंदर कलाकार आपल्याला बघायला मिळाले, त्याचे परफॉर्मन्सेस आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचे ट्रान्सफॉर्मेशन्स, शॉर्ट टर्ममध्ये त्यांनी केलेले कला, त्यांचे परफॉर्मन्सेस सगळे इतके सुंदर आहेत. तिने घडवलेले कलाकार मी आत्तापर्यंत बघितलेले आहेत. निफ्टच्या माध्यमामध्ये तिच्यातर्फे आम्ही सोनाली कुलकर्णीचं सगळ्यात पहिलं परफॉर्मन्स केलं होतं निफ्टमध्ये. अप्सरा अलीचं first live performance after the show, तसंच अमृता खानविलकरचा परफॉर्मन्स आम्ही केलेला आहे. असे अनेक कार्यक्रम तिने आमच्याबरोबर केले आहेत. आमच्या प्लॅटफॉर्मवर गेलेल्या लोकांचे, कलाकारांचे आज सगळे सेलिब्रिटी झालेत, मोठे स्टार झाले.
We are star makers, we make stars आणि we are news makers. आम्ही लोकांना संधी देतो, प्लॅटफॉर्म देतो आणि तो चांगल्या पद्धतीने तो वरती नेतो. नशिबाने आम्हाला कलाकार पण चांगले मिळाले, काम करणारे लोक चांगले मिळाले आणि अर्थात अशा अकॅडमी जोडल्या गेल्यामुळे मी जगभरात काम करू शकलो. हेच माझं बॅकबोन आहे माझ्या सक्सेसचं, माझ्या कामाचं, माझ्या रिझल्टचं. माझ्या खूप खूप शुभेच्छा तेजश्रीच्या अकॅडमीला आणि अशीच अकॅडमी वाढत जावं. पण ती जशी हेमामालिनी कशी अजूनही तशीच वाटते, तशी आमची तुमची पुण्याची ड्रीम गर्ल अशीच तिला चांगलं आरोग्य द्यावं, चांगली हेल्थ द्यावी आणि तिचं असंच सौंदर्य सदैव टिकत राहावं आणि तिचं कार्य कायम मिळत राहावं. धन्यवाद.
मी सुप्रिया धाईंजे. मी 99पासून मॅमच्या कनेक्शनमध्ये आहे आणि मॅमच्या आशीर्वादाने आज मी खूप पुढे गेली आहे. मॅमचा आशीर्वाद सतत माझ्याबरोबर असतो. मला इतके पुरस्कार मिळाले, सगळ्या गोष्टी खूप केल्या, पण आज जो मला मॅडमनी नृत्यकला मंदिरकडून जो पुरस्कार मिळाला तो माझ्यासाठी एकदम म्हणजे म्हणतात की एक लोकांना कोणाला कोहिनूर वगैरे मिळाला, तसं मला नृत्यकला मंदिरकडून जो पुरस्कार आज दिला गेला आहे तो माझ्यासाठी खूप म्हणजे अनफॉरगेटेबल मोमेंट असेल शेवटपर्यंत माझा. आणि मला असं वाटतं की मी मॅमबरोबर जेवढे वर्ष हे केले तरी अजूनही मला जोपर्यंत नाचता येईल तेवढं मला असं वाटतं की मी मॅमबरोबर नाचावं.
तुझी अकॅडमीबद्दल
आणि मी माझी स्वतःची अकॅडमी मॅमच्या आशीर्वादाने रन करते आहे, सुप्रिया डान्स अकॅडमी. गेले 15 वर्ष झाले मी माझी अकॅडमी रन करते आहे. आणि ma'am thank you so much, तुम्ही मला हा पुरस्कार दिलात. आणि एक मला आज थोडंसं म्हणजे भरून पण येतं की मला असं वाईट वाटतं की आज मला मॅमने सांगितलं परफॉर्म कर, पण समहाऊ माझ्या मेडिकल इश्यूमुळे मला नाही परफॉर्म करता आलं मॅम, त्याच्यासाठी खूप सॉरी.
पुढच्या वेळेला डबल परफॉर्म करू.
आणि मॅम असेच तुमचे आशीर्वाद माझ्याकडे बरोबर राहू द्या आणि इथून पुढे मला सगळं आशीर्वाद असेच ठेवा. Thank you so much.
नमस्कार, मी युवा अभिनेता कोरिओग्राफर आशुतोष अभिजित संकाय पाटील. मी 4 नॅशनल आणि 15 आणि आत्ताच नुकता 16वा अवॉर्डसुद्धा मला मिळालेला आहे. मला 16 राज्यस्तरीय अवॉर्ड आहेत. सध्या टिळक महाराष्ट्र विद्यापीठामध्ये लोकनृत्य परीक्षेसाठी परीक्षक म्हणून मी कार्यरत आहे. त्यासोबतच 4 फिल्म्स केलेल्या आहेत बालकलाकार म्हणून आणि बरेचसे अल्बम सॉंग्स केलेले आहेत. आज नृत्यतेज अकॅडमी यांनी वर्ल्ड डान्स डे या ऑकेजनवरती अवॉर्ड फंक्शन आणि त्यांचं समर कॅम्प प्रेझेंटेशन ऑर्गनाईज केलेलं होतं. त्यामध्ये मला उत्कृष्ट युवा कलाकार म्हणून आदरणीय सौ तेजश्रीजी अडिगे मॅम यांनी उत्कृष्ट युवा कलाकार म्हणून अवॉर्ड दिला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आदरणीय मॅमबद्दल सांगायचं झालं तर आमची ओळख जवळपास 12-15 वर्ष झालं आहे. मी 6-7 वर्षांचा होतो तेव्हा त्यांनी मला राज्यस्तरीय नृत्यस्पर्धेमध्ये जज केलेलं होतं आणि तिथे त्यांनी मला फर्स्ट प्राईज देखील दिलेलं होतं. त्या इतक्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहेत की फक्त डान्स क्लास जॉईन केल्यानंतर आपण डान्स तर शिकतोच, बट पुढच्या ऑपॉर्च्युनिटीज कशा आपण ग्रॅब केल्या पाहिजेत याचं ज्ञान जे आहे ते त्यांच्याकडून मला मिळालं आणि त्यांनी सांगितलेल्या सर्व काही आशीर्वादावरती मी पुढे चालत आहे. धन्यवाद.
हवाएं सरसराए, कोयल की कुहू कुहू, पपीहे की पीहू पीहू, जंगल में झींग की छाए जाए, नदियाँ में लहरें आए, बल खाए छलकी जाए, भीगे होठों से वो गुनगुनाए।
इसी बरस है जो मेरी मंजिलों को जाती है, तेरे नाम की कोई सड़क है जो मेरे दिल को दिल बनाती है, तेरे नाम की कोई धड़क है।
The fellas know I'm a dime. It's up to me with a line. They can't believe a girl as cute as me and stick with the rhyme. I don't ask nobody for nothing. I'm an independent diva with a style that you love. Yeah.
उई अम्मा, हाय हाय, मैं तो मर गई. उई अम्मा, मैं तो टूट के बिखर गई. उई अम्मा, उई अम्मा, उई अम्मा, उई अम्मा, छुई मुई सी हिरनिया. उई अम्मा, घड़ियों से डर गई. उई अम्मा, उई अम्मा, उई अम्मा, उई अम्मा, उई अम्मा, उई अम्मा.